डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काय खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला नेऊ, तोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. डॉक्टर बोलले की वीस लाख रुपये लागतील भरण्यासाठी. अं, आम्ही म्हणलो की आता थोडे काही तुम्ही ठीक आहे, आता दहा लाख रुपये भरा तुम्ही, डिपॉझिट आता दहा लाख रुपये भरा आणि जर तुमची काही ऐपत वगैरे नसेल, कॅपॅसिटी नसेल तर तुम्ही डायरेक्ट ससून हॉस्पिटलला जाऊ शकता, तिथे पण उपचार चांगले होतात. आमचे तीन लाख रुपये भरायची तयारी होती, आम्ही त्यांना म्हणलो. दुसरा पेशंट आला ना, दुसऱ्या पेशंटला बेड लागेल म्हणून ओपीडी वरती शिफ्ट केलं. दोन तास पेशंट आमचा तिकडेच होता, तोपर्यंत पेशंटनी काही खाल्लं नव्हतं, काहीच केलं नाही. हा, पूर्ण दहा लाख रुपये भरायचे, डिपॉझिट करायचं, त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार. तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं. आम्ही तीन लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेलेलो. बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी, त्या मॅडम बोलले की आमचं सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे, तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं पैसे आणा, नाही तर तिथनं पण आणा. आम्हाला डॉक्टर बोलले की ऍट- पाच लाख रुपये भरा, त्याच्याशिवाय आम्ही तुमचं ऍडमिशन करू शकत नाही. तुम्हाला जर परवडलं नसेल ना तर तुम्ही ससूनला जाऊ शकता. डॉक्टरांचं नाव सुश्रुत घोसाळ आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह दहा लाख रुपये भरत नाही तोपर्यंत त्यांचं ऍडमिशन करायचं नाही.